नमस्कार, मसाला किचनमध्ये आज आपण एकदम हेल्दी आणि टेस्टी नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता तुम्ही इव्हनिंगला स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता, त्याचबरोबर मॉर्निंगसाठी सुद्धा खाऊ शकता. अतिशय सोपा आणि घरातल्याच साहित्यांपासून बनणारा हा नाश्ता कसा बनवायचा लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक वाटी भरून जाड रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी 2 चमचे इतकं गव्हाचं पीठ वापरते. जर तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही इथे बेसन पीठ वापरलं तरी चालेल. हे सगळं एकदा मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. परत एकदा मिक्स करून घेऊया. थोडंसं पातळसं आपण बॅटर करणार आहोत. एक 2 मिनटं फेटून घेऊया छान आणि झाकण लावून आपण एक 10 मिनटासाठी ठेवून देणार आहोत बाजूला. आत्ता आपण जेवढं पाणी घातलं ना ते सगळं पाणी जे आहे आपल्याला परत नंतरने त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता एक 10 मिनटं रेस्ट दिलेली आहे आपण रव्याला. तर पाहू शकता किती थिकनेस वाढलेला आहे. रव्याने सगळं पाणी जे आहे ते शोषून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये थोडंसं आणखी पाणी घालून घेणार आहोत आणि परत एकदा बॅटर जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत, सैल करून घेणार आहोत. असं फेटलं की त्याच्यामध्ये जर काही गाठी वगैरे झाल्या असतील तर त्या फुटून जातील आणि आपल्याला असं बॅटर मिळेल. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. त्याच्यामध्ये मी घातलेला आहे एक कांदा, 1-2 हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा टॅमॅटो त्याच्या आतलं गर काढून वरचं कवर फक्त चिरून घेतलेलं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे आवडीनुसार, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. त्याचबरोबर धनेपूड थोडीशी घातलेली आहे. ह्याच्यामुळे काळी मिरी पूड पण तुम्ही घालू शकता, खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर इथे जिरं घातलेलं आहे आणि थोडासा सोडा घातलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि इथे मी अर्धा लिंबाचा ज्यूस घेतलेला आहे, अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे. तुमच्या क्वांटिटीवर डिसाईड होणार आहे. मी इथं 5 ते 6 आपले जे उत्तप्पम आहेत ते होतील तेवढ्यासाठी अर्धा लिंबू वापरलेला आहे. पण जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये जर करायचं असेल तर तुम्ही इथे एक लिंबाचा रस वापरायचा आहे. सगळं एकदा परत मिक्स करून घेणार आहोत आणि बाजूला तेल गरम करायला ठेवूया.
याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी भाज्या जसं की स्वीटकॉर्न, पनीर हे देखील ॲड करू शकता. त्याचबरोबर 2 चमचे इतकं आपण मोहन देखील घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. परत एकदा फेटून घेऊया, सैल करून घेऊया बॅटर आपलं. आणि आता मी एकीकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पळीच्या सहाय्याने मी एक पळी भरून बॅटर जे आहे ते तेलामध्ये घातलं आहे आणि त्याला स्प्रेड केलेलं आहे. खूप जास्त स्प्रेड नाही करायचं, थोडंसंच करायचं आहे. जर तुम्हाला मोठ्या पॅनमध्ये जर करायचं नसेल तर तुम्ही इथे तडका पॅन जो असतो आपला, ज्याच्यामध्ये आपण वरणाला फोडणी देतो ते, त्याच्यामध्ये देखील तुम्ही सेम ही प्रोसेस करू शकता. एका साईडने आपण तळून घेतोय, त्याचबरोबर वरच्या आपल्या चमच्याच्या सहाय्याने वरच्या साईडला देखील तेल घालून घ्यायचं आहे. आणि एक साईड आपली झाली की लगेच दुसरी साईड पलटी करून घ्यायची आहे आणि दुसरी साईड देखील आपण छान गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायची आहे या पद्धतीने. अगदी घरातल्या साहित्यांमध्येच इतका super tasty nashta होतो, तुम्ही एकदा नक्की करून पहा. अशाच प्रकारे मी सगळे जे उत्तप्पम आहेत छोटे ते करून घेणार आहे. साईज देखील तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, मोठी छोटी. पाहू शकता इथे आपलं स्नॅक्स जे आहे ते रेडी आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि आवडलं असेल तर मसाला किचन होमला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.